त्या बँकेला तेवढ्या पावर आहेत का नाही? कारण त्या बँकेच्या अर्बन बँकेच्या त्या नियम आपल्या बँकेच्या नियमानुसार त्यांना एवढी पावरच नाही पैसे द्यायची.
हं.
आम्ही तीच मागणी करतो की ही सगळं सिस्टीमच एकदम हायजॅक केली. मग हायजॅक करायला गोखले करू शकतो काही का? कोणतरी याच्या पाठीमागं आहे ना, त्याशिवाय ही सिस्टीम पुढं रन होत नाही.
मग ती व्यक्ती कोण आहे तुमचं म्हणणं आहे?
आता तुम्ही माहिती आहे, आता आपण मी नावच घेतले, आता पण आमचं ठरलं आता दोन चार दिवस नाव नाही घ्यायचं.
मग का बरं नाव नाही घ्यायचं? तुम्ही एवढे बेबाकपणे तुम्ही पुणेकर म्हणून आरोप करताय ना, राजकारणी आरोप करत नाही.
पण आता हां, पण आता त्याच्यामध्ये मी खासदारांवर तर बोललोच होतो की हे तुम्ही स्पष्टीकरण द्या, खुलासा करा. आणि हां हां आणि मला तो खुलासा अजूनही माझं समाधान झालेलं नाही.
Murlidhar मोहोळ यांचा. बरं.
पण आता ठरवलं की आपण बोलायचं नाही. आमचे माननीय शिंदे साहेब आहेत, त्यांनी मला सांगितलं की आता तुम्ही याच्यावर बोलू नका. पण आता शेवट हां नाही, पण आता
नाही, नाही, हे हे कितपत बरोबर आहे पण धंगेकरजी? तुम्ही मगाशी मी जेव्हा तुम्हाला पहिला प्रश्न विचारला की तुम्ही आरोप का करतायत, तुम्ही म्हटले पुणेकर म्हणून मला बघवत म्हणून आरोप करताय.
नाही, मी आज
मग पुणेकराला कोणतरी नेत्याने सांगितलं गप्प बसतो, पुणेकर गप्प बसतो
नाही, मी ग बसलेलो नाही. म्हणजे ह्या व्यवहार मी मग ग बसलो असतो तर तुमच्याकडं आत्ता आलोच नसतो.
नाही. मग तुम्ही आता म्हटलं की आम्हाला सांगितलं की जास्त बोलू नका म्हणून,
नाही नाही, म्हणजे तुम्ही आरोप करा, पण तुम्ही फक्त एका ज्या जो घोटाळा झाला त्याच्यावर बोला आणि बोलतोय मी, आणि त्याच्यावर बी बोलायला काय हरकत नाही. कारण शेवट मी शेवट मला माझ्या नेत्यांनी सांगितलं आणि त्यांनी मला हे बी सांगितलं होतं, आळंदीला ते आले होते ना त्या दिवशी मी पांडुरंगा आपला माऊलींचं दर्शन घेतलं, ते म्हणले दोन दिवसात हा विषय संपून टाकतो. आणि मग हा कुठला म्हणजे हे जे हे जे आत्ता मी सूचना करतो आणि त्यातून तोडगा निघेल, तर तोडगा निघताना दिसतोय, पण माझं समाधान नाही.
संपवून टाकतो म्हणजे विषय
मी साहेबांशी बोलणार आहे आज, उद्या मी बोलणार, अजून माझं समाधान झालं नाही. हा व्यवहार नुसतंच ऑर्डर दिले, पण रजिस्टर खरेदी खत जो का आहे ह्या कोर्टाला अधिकार आहेत का ते कॅन्सल करायचे, हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही. धंगेकर गप्प कधी बसणार? म्हणजे धंगेकर ह्याच्यावरती तोडगा निघाल्यावरती गप्प बसतील की धंगेकरांना बॉसने सांगितलं पार्टीच्या शांत बसा तर धंगेकर शांत बसतील?
नाही नाही नाही, ह्याच्यामध्ये माझे बॉस मला काय असं सांगणार नाही की चुकीच्या गोष्टीला पाठिंबा दे.
बरं.
म्हणजे ते मागच्या वेळेला आले, मी निलेश घायवळांवर बोललो, त्याच्यावर ते म्हणले गुन्हेगारांना माफी नाही द्यायची.
हं.
आहेच ना. आज ते जैन बो बोर्डिंगच्या बाजूने तेही बोलतात, त्यांनाही ते, कारण ते विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये असा भीम पराक्रम कोणी केला असेल तर त्याला आम्ही कसं सोडणार आहे?
हं.
धंगेकर सोडन तो कुठला मग?
हं.
हा तुम्हाला माहिती आहे, माझे आंदोलन तुम्ही बघितलेत आणि त्या आंदोलनामध्ये शेवटच्या टोकापर्यंत गेले, ते मध्ये आधी सोडणारच नाही.
हं.
आणि मग सोडलं तर मला कोणी विश्वास ठेवणार नाही माझ्यावर.
हं.
हा महत्त्वाचा भाग आहे. आणि मी ती शेवटपर्यंत माझी राजकीय किंमत किती मोजायला लागली तर ते मोजणार आहे. कारण मी पोषो पोर्शो कार केला, अगरवाल परिवार, बिल्डर परिवार, हा सगळं माझ्या निवडणुकीत माझ्या विरोधात आला. पब संस्कृती होती, अंमली पदार्थवाले होते, काही पोलीस खात्याला आवडलं नाही ते विरोधात होते.
हं.
म्हणजे ही सगळी सिस्टीम माझ्या विरोधात मोठी उभी राहिली ना, पण त्याचंही नुकसान मला झालं, ह्याच्या पुढेही होईल.
हं.
म्हणजे मी बेरजेचं राज करत नाही, कारण मला पुणेकरांनी सर्वसामान्य पुणे म्हणजे मी असताना माझं कुटुंब, माझ्या कुटुंबात कोणी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवली नाही, मला लोकसभेपर्यंत लोकांनी नेलं, त्यांनी आशीर्वाद दिले.
हं. हं. हं.
आणि मग मी जर राजकारणाची बेरीज करत बसलो तर मला येणारी पिढी माफ करणार नाही. कारण पुणेकरांनी हे छोट्या घरातलं किंवा एक सर्वसाधारण घरातल्या पोराला एवढं मोठी संधी दिली, पण त्यांनी पुणेकरांसाठी कधी आवाजच नाही उठवला. मग त्या पापात पुढं जायला नको म्हणून पुढच्या पिढीला कळलं पण हा लढत होता आणि आपल्यासाठी लढत होता.
म्हणजे मगाशी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मित्र पक्षाच्या विरोधात जावंसं का वाटलं?
नाही, मी कोणाच्या विरोधात जाऊ शकतो. मी माझे चुकले तर मी बोलू शकतो मी चुकलो आहे. शेवटी आपण जे आपण आपल्याकडं सत्ता आली नंतर सत्तेचा उपयोग हा जनतेसाठी झाला पाहिजे आणि जनतेच्या फायद्यासाठी झाला. पण तिथं जर सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हा जर प्रयोग करत राहिलो तर मग शेवटी मलाही जनता सोडणार नाही.
नाही, पण ते म्हणतात ना युती धर्म वगैरे असतो असं काय
आणि मी नाही, आता युती धर्मापेक्षा मी पुणेकर आहे, मी सर्व मी तर मी तर म्हणतो पुण्यासाठी मी लढणार आहे. आणि काय मी पुण्यासाठी महाराष्ट्रातला कुठला माणूस आला तरी त्याच्या अन्याय झाला तर आपण बोलतोय आणि बोलावंच लागेल. शेवटी आपण कार्यकर्ते आहेत आणि आपण कार्यकर्ता मुशीतनं तयार झालो.
हम्म.
मी काही एका दिवसात झालो नाही, मला लय मोठा काळ गेला, चाळीस वर्ष झालं मी पुण्यात काम करतो आहे.
हम्म.
बा शालेय जीवनापासून मी रस्त्यावर आहे आणि त्याची जाणीव आहे मला की सर्वसामान्याची धग काय असते ती मी भोगलेली भोगतोय, पण तरी सर्वसामान्य ती धग लागू नाही.
हम्म.
आणि मग आता विद्येचं माहेरघर, विद्येच्या माहेरघरामध्ये जर आपल्या पुण्याचं विद्येचं माहेरघर म्हणजे जगामध्ये त्या विद्येच्या माहेरघराचं नाव आहे, जगातले विद्यार्थी त्या ठिकाणी शिकायला येतात.
हम्म.
ज्या उद्देशाने ही संस्था चालू केली ही युवकांसाठी केली, जैन धर्माच्या मुलांसाठी केली, त्याच्यामध्ये त्यांनी त्या काळामध्ये योगदान दिलं. आणि जर एका परंपरा असलेल्या शहराला जर शिक्षण संस्थाच विकायला निघायला लागले किंवा त्याचा बाजार करायला लागले आणि ही बिल्डर लॉबी येऊन त्याच्यावर डोळा ठेवायला लागले तर आपण नाही बोललो तर मग पुण्याचं आपण काम काय करतो?
जी
मग आपण नावाला पदं घेऊन डोकं फिरणं बी उपयोग नाही.
बरोबर आहे. पण एक प्रश्न सगळ्यांना पडलाय, धंगेकरांचा बॉस नक्की कोण आहे?
<laughs> विषय असा आहे बघा, रवी धंगेकर कोणाच्याही कोणाच्याही ऐकण्यात कधीच काम करत नाही. तुम्हाला दहा वर्षांनी शोध लागन, वीस वर्षांनी लागन किंवा नाही बी लागणार, पण धंगेकर हा शब्द दिला तो पाळतो. मला कोणी सांगन इतपत मी आता मला पस्तीस वर्षाच्या राजकारणात माझा गुरु मीच आहे. फक्त एक आहे की मी सगळ्यांचं मान सन्मान ठेवतो की सर्वसामान्य माणूस आला तरी तो गुरु साने मानतो आणि मोठ्यांना तर मानावंच लागतो. पण मला ह्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जेवढे जेवढे मी मग तुम्ही ललित पाटीलचं प्रकरण बघितलं असेल, ससूनमधलं असेल, येरवडा जेलमधलं असेल, अंमली पदार्थ आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना मी मला कोण तसं माझ्या मी लढतो तर मी सगळ्या पुणेकरांच्या जीवावर लढतो आणि माझा गुरु पुणेकर, कारण शेवटी मला ते दिसतं ना डोळ्याने.
जी ते सगळ्यांकडे येणार आहे, मी सगळ्या प्रकरणांकडे एक एक येणार आहे. हम्म. नाही, हे सगळं बोलणं ठीक आहे धंगेकरजी, पण असं म्हटलं जातं की धंगेकरांपर्यंत हे सगळं सिस्टमॅटिकली पोचवलं जात आहे, धंगेकरांपर्यंत त्या सगळ्या फायली येत आहेत. बघा, व्यवस्थेला वाटलं नाही एखादी गोष्ट बाहेर येऊ नये तर ती कधीच बाहेर येत नाही.
नाही, पण तुमच्या माहितीकरता सांगतो, तुम्ही मला इथं बसून सांगा तुम्हाला काय पेपर पाहिजे, मी तुम्हाला द्यायची व्यवस्था एक दोन तासात करतो. कारण तुम्हाला म्हणजे तुमच्या म्हणजे मी काय लई मोठा नाही, पण मला माहिती आहे की एखाद्या सिस्टीममध्ये नुसतं हात घातला तर त्याच्यामध्ये मी मुळापर्यंत पोहोचतो. आता मी ह्या प्रकरणात का आलो हे बी तुम्हाला आता सांगतो मी.
की एक चॅनल आहे आपलं कुठलं ते, त्या चॅनलमध्ये ही बातमी फास्ट आली, ही इतकी फास्ट आली आणि ती अचानक बंद पडली. आणि मी म्हणलं इथं काहीतरी गडबड आहे. मी त्या तासाभरातच सगळा अभ्यास केला आणि म्हणलं आता ही लढाई आपल्याला लढावं लागेल. कुठलं तरी चॅनल थांबलं आहे, का थांबलं, कशासाठी थांबलं, हा तो माझा भाग नाही. पण जिथं चॅनल थांबलं तिथं माझी बुद्धी चालू झाली की आता इथं आपल्याला यावं लागेल. आणि मग मी आल्यानंतर मला मग सगळे त्याचे सगळे मग वाचन केलं, अभ्यास केला. आणि आता टेंटेटिव्ह मला थोडं कळतं, धर्मदाय आयुक्ताचं कळतं, बँकेचं कळतं, तुम्हाला सांगतो रजिस्टर्स, कारण आपण त्या सिस्टीममध्ये. म्हणून हे सगळं मग जरा एक तासभर वाचल्यानंतर माझ्या लक्षात की हे पेपर आणले पाहिजे, ते पेपर आणले पाहिजे, इकडनं बोललं पाहिजे, एखादा बॉल टाकला पाहिजे, मध्ये बॉल टाकला की बरोबर बाकीचे मग सगळ्या यंत्रणा आपल्याबरोबर राहतात, ते वस्तुस्थिती. आणि मग ह्याच्यामध्ये हे सगळं दिसतं ना, ते मग बरोबर क्लिक होतं. कारण माझे एक नेते म्हणजे ते आता नाही आहेत, पण त्यांनी मला सांगितलं होतं की एक कुठलीही कुठलीही बातमी बघितली नाही की तुमचं आंदोलन चालू होतं. कुठली बातमी बघा, एक पेपर काढा, एक तुम्हाला लगेच काहीतरी कळेल, त्याच्यावर तुम्ही अभ्यास केला तर तुमचं आंदोलन चालू होतं किंवा तुमची लोकशाही चालू होती किंवा तुमचा आवाज चालू होतो. आणि तसं मग एका प्रसारमाध्यमात का थांबला म्हणून आता आपल्याला म्हणलं आपल्याला पळावं लागेल. हे सगळं सिस्टीमचा भाग आहे. का थांबला तर त्याचा तो त्या त्या वाहिनीचा विषय माझा नाही तो, पण एक पुणेकर म्हणून.
कुठून शिकला ते सगळं तुमच्या? कारण मागे एका निवडणुकीमध्ये मी पुण्यात तुमची मुलाखत घेतली होती तेव्हा तो फार तुमच्या कोणतरी तुमच्या उमेदवारांनी विरोधी तुमच्या शिक्षणाचा मुद्दा काढला होता. पण हे सगळं मग तुम्ही फाईल डॉक्युमेंट समजण्याचं फार सोपं काम नाही. हे कुठून शिकलात तुम्ही?
नाही, याच्यामध्ये परत सांगतो बघा, म्हणजे मला बरीच लोकं म्हणतात धंगेकर तुम्ही कोट घातलं तर मी वकील होता.
बरं.
हे सगळं अनुभवातून आहे. आपण म्हणजे बघा तुम्हाला सांगतो की राजकारणामध्ये जो कार्यकर्ता रेशन कार्ड काढायला शिकतो ना, कुठलं मी अठरा वर्ष जेव्हा राजकारणातल्या कार्यकर्त्यांनी जर रस्त्यावर आलं आणि त्याला जर काम करायचं असेल तर त्याला रेशन कार्ड जर नागरिकांना काढून द्यायची जर सिस्टीम माहीत पडली तर त्याला पुढची सिस्टीम हा पाय आहे.
हं. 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 हं.
राजकारणात सामाजिक जीवनामध्ये धान्य देणं लोकांना आणि त्याला घरापर्यंत रेशन कार्ड काढून देणं ही सिस्टीम आहे. ही सिस्टीम फॉलो झाली ना तो कार्यकर्ता तयार होतो. आणि मी त्या तळागाळातून आलेलो आहे, म्हणजे हे सगळं मी करून आलेलो आहे, त्यामुळे मला कागदपत्र जुळवायची एकदम चांगली माहिती. तुम्ही कुठलंही सांगा, तुम्हाला दोन चार दिवसात सगळे पेपर मी आणून पोचून देतो, कुठलंही सांगा मला. आणि
पण हे शिकलात कसं हे सगळे डॉक्युमेंट्स? कारण फाईल वाचणं हे फार सोपं काम नसतं तुम्हाला त्यातले.
नाही, मी फाईल वाचतच नाही, मी फाईल कधीच वाचत नाही.
हो, नाही, फाईल वाचणं त्याच्यामधल्या फाईल वाचणं म्हणजे त्याच्यामधल्या बिटवीन the लाईन समजून घेणं.
एकच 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 वाक्य वाचलं, जैन घोटाळा, Jain Boarding घोटाळा, की माझं काम चालू झालं.
बरं.
मग त्याच्यामध्ये मग लगेच माझ्या लक्षात आहे धर्मदाय आयुक्त आहे, बँक आहे, रजिस्टर ऑफिस आहे, मग ही तुमची टेंडर प्रक्रिया, हे लगेच लक्षात येतं की आता ह्याच्यामध्ये काय काय गडबड झाली असेल. आता बघा हा मुद्दा मी जो बोलतोय हा मुद्दा मला कोणी सांगितलं ना की